Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
राज्यातील भूमी अभिलेख, महसूल विभाग, जिल्हा परिषद या कार्यालयांमध्ये अनेक पुरातन नोंदी, दस्तऐवज उपलब्ध आहेत. यातील बरेच दस्तऐवज हे मोडी लिपीमध्ये पाहायला मिळतात. शिवाय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील दस्तऐवज मोडी लिपीमध्ये पाहायला मिळतात. या सर्व ऐतिहासिक दस्तऐवजांचा अभ्यास व्हावा, संवर्धन व्हावे यासाठी महाराष्ट्र शासनाच्या पुराभिलेख संचालनालयाच्या वतीने तज्ज्ञांच्या मार्फत प्रशिक्षण वर्गाचे आयोजन केले जात आहे. बुलढाण्यात गेल्या दहा दिवसांपासून जिजामाता महाविद्यालय आणि पुराभिलेख संचालनालयाच्या संयुक्त विद्यमाने दहा दिवसीय मोडी लिपी प्रशिक्षण वर्गाचे आयोजन करण्यात आले आहे. या प्रशिक्षण वर्गाला इतिहासप्रेमींचा चांगला प्रतिसाद पाहायला मिळाला. चव्वेचाळीस विद्यार्थी या वर्गात सहभागी झाले आहेत. मात्र ऐतिहासिक दस्तऐवज असलेल्या विभागाला पत्रव्यवहार करून देखील त्यांनी आपले प्रतिनिधी कर्मचारी या वर्गाला पाठवले नसल्याने जिल्हा प्रशासन या बाबतीत उदासीन असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे इतिहासप्रेमींकडून संताप व्यक्त केला जातोय.